मला महाराष्ट्राच्या एका पक्षाला तो प्रश्न विचारायचा आहे. त्या पक्षाकडून कोणीही तिथे उपस्थित नव्हतं. तुमच्या पक्षाची लाईन काय? वक्फ बोर्डच्या माध्यममध्ये तुम्ही महाराष्ट्राच्या वतीने तुमचं मत मांडलेलं नाही. मग तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर आहात का आमच्या बरोबर आहात, याचं उत्तर आम्हाला महाराष्ट्राची एक नागरिक म्हणून मी मागते, फक्त राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून मागत नाहीये. आणि ह्याचं उत्तर देत असताना त्यांच्या एका मोठ्या नेत्यांनी परवा सांगितलं की मी शिंदे साहेबांची म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना चर्चा करून आम्ही सगळे एकत्र निर्णय घेऊ. कसा तुम्ही निर्णय घेणार? कारण का एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचा जो निर्णय आहे तो पार्लमेंटमध्ये सांगितलेला आहे. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेचं मत एकच आहे. तर मग या तिसऱ्या पक्षाचे जे नेते इथून निवडून आलेले आहेत, आज ते कॅबिनेटमध्ये आहेत, मला त्यांना अतिशय विनम्रपणे विचारायचंय, बाकीचं राजकारण बाजूला ठेवा, पण वक्फ बोर्डच्या बाबतीत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहात का भारतीय जनता पक्ष आणि शिवसेने बरोबर आहात, याचं उत्तर त्यांनी मला दिलं पाहिजे.